नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. काँग्रेसचे एकेकाळी कट्टर असणारे माननीय अमरसिंहदादा पाटील व त्यांच्या संपूर्ण गटाने आज काँग्रेस सोडली. गुढीपाडव्याच्या या शुभदिनी काँग्रेसला सोडून त्यांनी जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि माननीय समितदादा कदम जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झालेला आहे. आम्ही ज्या वेळेला फोनवरून संपर्क साधला त्यावेळेला अमरसिंहदादा पाटील म्हणाले की काँग्रेसला आता कोणतंही नेतृत्व उरलेलं नाही, त्यामुळं जनतेचे प्रश्न आता काँग्रेस सोडवू शकत नाही, महायुती शासन हेच जनतेचे प्रश्न सोडवू शकतं. त्यामुळं आम्ही संपूर्ण टीमने म्हणजे संपूर्ण गट आम्ही जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश करतोय असं त्यांनी आता सांगितलेलं आहे. आपण
आज काँग्रेस सोडण्याचं कारण म्हणजे एक तगडा कामात कर्तृत्ववान असणारा आणि लोकांना न्याय देणारा नेता पक्ष एकीकडं, आणि दुसरा विषय ह्याच्या आधीच खरं तर माझं प्रचंड मोठ्या पद्धतीनं लोकांची कामं, वैयक्तिक माझं कधीही काम निघालं नाही, पण लोकांची रेशन कार्डाच्या नावापासून, रेशन कार्ड बदलण्यापासून, रेशन कार्ड नवीन काढण्यापासून, असे छोटे छोटे कामापासून ते कुणाच्या छोट्या मोठ्या गरजा आहेत शेतकऱ्यांच्या, आपल्या गावकऱ्यांच्या हिताच्या, मिरज तालुक्यातल्या ह्या लोकांच्या पूर्ण गरजा थांबल्या होत्या, पूर्ण काम कर्तृत्व थांबलं होतं.
हां. बरोबर.
म्हणून ह्या कामाला चालना देण्याच्या दृष्टीनं, गावाच्या विकासाच्या दृष्टीनं, विकास हा काही शासकीय लेवलला होत जात असतो आणि तो विकास आज युती शासनाच्या लेवलला प्रचंड मोठ्या पद्धतीनं होतोय.
हां.
आणि एक न्याय देणारा पक्ष, न्याय देणारा एक घटक पक्ष म्हणून समितदादांच्याकडे एक मोठ्या ताकदीनं बघितलं जातंय. आणि मागच्या जवळजवळ दोन तीन वर्षामध्ये मी पक्षात आज प्रवेश केला असला तर त्यांच्याबरोबरचं हितसंबंध आणि एक चांगलं जिव्हाळ्याचं काम, आणि जरी कुठलाही मी काँग्रेसचा असलं तरीही कधीही मला हे विचारलं नाही की तुम्ही पक्षात आहे आणि आम्ही तुमचं कसं काम करायचं.
हां. हां.
हे निपक्षपाती त्यांचं काम केलेलं कर्तृत्व बघून माझाच आतनं भरून आलं होतं की आपण त्या पक्षामध्ये आता त्यांच्यासाठी बळ दिलं पाहिजे, कारण त्यांनी एवढं मोठं बळ, एवढं लोक चांगली कामं लोकांची करायला चालू केलेली आहेत. आता विकास कामाच्या दृष्टीनं जर बघितलं तर आज एक नेतृत्वाच्या दृष्टीनं बीजेपी, शिवसेना, जनस्वराज, राष्ट्रवादी, आता जी युती आहे त्या युतीमध्ये जनस्वराजचं एक अग्रगण्य स्थान आहे.
हो. हां.
मला त्यांचे आमदार कमी असले तरी कर्तृत्वानं विनय कोरे साहेब आणि समित दादा यांचं जवळ मी काम बघत आलेलं आहे. मागच्या दोन तीन वर्षात काम बघितल्यानंतर मी त्यांच्या कामाला दाद देत आम्ही निर्णय घेतला आहे.
हां.
आणि अपेक्षा होती पण त्या अपेक्षा भंग होते, कारण पक्षाचा नेताच वरती शिल्लक नाही आणि नवीन नेतृत्वच पक्षाला नको आहे, काँग्रेस पक्षाला वरपासून खालपर्यंत.
अगदी खरं. हो. ओके. हां. हां.
त्यामुळं हा विश्वासच राहिला नाही. आमच्या प्रतिकदांच्या नेतृत्वाखाली प्रतिकदांना ते कधीच पक्ष सोडला म्हणजे पक्षाचं त्यांनी पक्षाच्या त्यांनी वैतागून ह्या राजकारणाच्या ह्या गोष्टी वैतागून त्यांनी संन्यासाच्या लेवलला गेले.
हां. हो, हो. खरं आहे, खरं आहे की खरं आहे, अगदी खरं आहे.
मी हो मी आता हा हो मी निर्णय घेत असताना प्रतिदांच्या पण कानावर घातला विषय, आम्ही त्यांनाही सांगितलं की मी असा असा निर्णय
त्यांचा तो राजकीय संन्यासच होता. हो.
मी एक आणि नेता म्हणून मी चांगलं तुमच्याकडे हे केलं होतं, पण इथनं पुढं मला ह्या जनसुराज्य पक्षाची काम करायचं, त्यांच्या पक्षाचं काम वाढवायचं आहे आणि पक्षाकडनं मला गावच्या विकासाचं आणि बाकी पक्षाच्या किंवा पदाच्या लादिशानं लोदिशानं केलेलं नाही आम्ही आता.
ओके.
आणि आता हाच नाही.